हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी Aniket Nachanekar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला हे सगळं तुम्ही ऐकलं असेल ना, तर ते माझं पहिलं यूट्यूब चॅनल होतं. मग आत्ताच पुन्हा एकदा सुरू केलंय यूट्यूब चॅनल आणि त्या चॅनलचं नाव आहे kaviket. मग पहिल्या चॅनलचं काय झालं जाणून घ्यायचंय तर चला तर मग जाऊया फ्लॅशबॅकमध्ये. 13 एप्रिल 2020ला चॅनल सुरू केलं होतं. या चॅनलवर मी कथा, कविता, मोटिवेशन आणि शॉर्ट फिल्म अपलोड करत होतो आणि हळूहळू व्लॉगची कन्सेप्ट कळली आणि व्लॉग अपलोड करायला लागलो. चॅनल सुसाट पळायला लागलं आणि एक दिवस असा आला की चॅनल डिलीट करावं. आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आले आणि या प्रॉब्लेम्समुळे मी चॅनल डिलीट केलं होतं. तेव्हा मी गिव्हअप केलं होतं, पण ज्यांना ज्यांना मी आपलं मानलं होतं त्यांनी साथ सोडली होती. अगदी एकटा पडलो होतो. हातात नशिबात काहीच उरलं नव्हतं, पण काहीतरी करायचं हे डोक्यात फिट बसलं होतं. पण काय करायचं एक दिशा मिळत नव्हती. हा खरं तर 3-3.5 वर्षांचा काळ असेल, पण खरा म्हणजे 7-7.5 वर्षानंतर पुन्हा एकदा कमबॅक करतोय. खूप अभ्यास केला, पण अजूनही पुढे पुढे शिकायचं आहेच आणि उतरलोय या व्लॉग क्षेत्रामध्ये. तर जाणून घ्या या व्लॉगमध्ये, माझ्या या व्लॉगिंग क्षेत्रामध्ये तुम्हाला नक्की काय काय पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या चॅनलवर तुम्हाला विविध प्रकारचे व्लॉग पाहायला मिळतील, जसे की funny vlog, entertainment vlog, food vlog, travel vlog अशा प्रकारच्या व्लॉगचा समावेश असेल. त्याचबरोबर तुम्हाला स्टोरी टेलिंग आणि कविता यांचं कॉम्बिनेशन पाहायला मिळेल. क्वांटिटीसोबत तुम्हाला क्वालिटीसुद्धा अनुभवायला मिळेल, पण थोडा वेळ लागेल आणि तो वेळ तुम्ही मला नक्की देणार. जे माझ्या डोक्यात आहे ते सत्यात उतरवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. या नव्या प्रवासाला सुरू करतोय, पण थोडा हा वेळ लागेलच. शिकायलाही खूप मिळेल. आता एकतर पडेन तरी, नाहीतर उडेन तरी.